माझं म्हणणं काय आहे माहिती का लोखंडे साहेब?
हो सांग ना.
तिथं असं येऊन असं ट्रॅक्टरवर ह्याच्यावर बसण्यापेक्षा असं मस्त निवांत बसण्यासाठी ना,
तात्या कुठं चालला? हिला घेऊन जा बरं तिकडं. बडा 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 बड करू करू मला आंबट झाला जीव माझा.
असं असं निवांत बसण्यापेक्षा मला वाटतं थोडंसं काम करावं. काम केलं तर अंग बी मोकळं होईल. तुमचं लय अंग दुखतं संध्याकाळी, अंग बी दुखायचं नाही. हं?
ताण लागली मला, पाणी आणि प्यायला उठ.
किती पांचट झाला तो तुम्ही, किती पांचट झाला तुम्हाला काहीच वाटत नाही? हो का, ह्या म्हशी म्हैस तुमच्या नावाने वरडून वरडून खाली बसली पाण्यासाठी. हां, सारखं माझ्या मागं लागत ते,
राजू, का म्हणून मागं लागतो रे?
हा
कशामुळे लागतं? लेकरू काम करतंय तर तू मागेच लागतो का? पण काय की मागं लागू नाही, नाहीतर बराचसे खांदते.
लेकरू काम करते.
हा पर्याने खांदून तरी तू तिला त्याच्या मागं तिला बसून देत नाही, काही नाही.
सारखं कुरकुर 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 करते.
अरे कुरकुर करू नको बाबा सारखी तू. का पण कुरकुर करतो कशामुळं?
ते कोंबडी कशी कुरकुर कुरकुर करते तशी कुरकुर करते ते.
हां, त्यात कुर त्याने आळे खाल्ल्या झाडाला दोन चार.
त्यांनी काय केलं विचारा सकाळपासून.
मीही काय निवांत बसलो असा,
अरे काहीतरी काम करीत मग ते आता आळे खांदून आले बरं लेकरू आता, मग तू का म्हणून फाटफाट करतो? करू नको ना, बोलू नको ना असं.
मी निवांत बसलोय असा,
आणि ते हाय मग ते आता काम करून आले तर तू ते तुलाच बोलतोस तू.
निवांत कोण बसले ते, मग बडबड कोणाला तुम्ही बोलले कोणी खाल्ले पाहिजे?
हां, त्यांनी खाल्ली पाहिजेत बसणारांनी. आई काम करतं ना लेकरू बरं.
काम करणारा माणूस बोलतं का नाही?
हो बोलतो मग.
आता समजा तुमची म्हातारी मिली गेली, म्हातारी काम करायची, तुम्हाला शिवाय द्यायची का नाही?
शिवाय देवी वाट करी भांड काम कमान करीना म्हणी.
त्यातलं तर कोणतीच गोष्ट मी करीत नाही. तुम्हाला भांडत नाही, तुम्हाला वापस बोलत नाही, तुम्हाला कधी ओरडून बोलत नाही, तरी पण तुम्ही मला भांडत.
कधीच नाही बोलत,
तात्या मी त्यांना ओरडून सुद्धा बोलत नाही.
मग तसं काम बोलतो कोणाला, कशामुळे बोलतो काय?
कधीच भांडणं करीत नाही माझ्यासोबत बरं कधी.
मग भांडणं करीत नाही मग का मग तिला कुरकुर कर तसं पाय कोण आले का तुझ्या?
नाही बाबा,
हा मग का म्हणतो त्याला फाडफाड करीत असं तू?
तिथं तसं करते ते.
एकाचं दोन एकाचं दोन सांगून सांगून झालं का तुझं पोट भरलं का? होय का वैष्णवी?
नाही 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 ना, आता मला कळतंय, दिसतंय मला.
मी सांगितलं तुम्हाला काही?
मला सांगायचं काय गरज आहे मला? फाडफाड कर नको ना त्याला, बोल नको ना
ते काय उन्हाने पांढरे झालेत का काय? अनुभवाने झालेत.
त्याचं, बोल नको बाबा त्याला, सतू नको बाबा तिला.
तू काय त्यांच्यापेक्षा हुशार नाहीस.
नाही, ते काम करते, लय काम करते ती. तूच बसून खातो.
आणि पुन्हा वरून भांडत आहे.
माझा नातू जरी असला का नाही तर मी खऱ्याने बोलतोय. मी मी नात मी नातू बोलत नाही.
हाय का नाही?
जो तो तो उलटा बसवतो, आता बसून खायचं आणि हे काम करते लेकरू, तरी भांडतो का तू?
आणि तरी भांडायचं आणि बडबड करायची.
भांडू नको ना. भांडायचं नाही, हाणाय धावायचं नाही, माराय धावायचं नाही.
सगळं करतात ते, सगळं करतात ते.
हा, आजपासून माझ्या कानावर काही आलं नाही पाहिजे, नाही मी घेऊन जाईन मग.
बर बर नाही,
बस तू एकटाच.
बर बर
हं, बस एकटाच बसतो मग. खा हाताने भाकरी करून.
हो ना,
हा, खा हाताने भाकरी करून. कुशाला नेऊ आम्ही तिथं खाऊत बसून. सासू सासरा आहेत ना तिचे दीर बाये, तू बस एकटाच.
बरं ना, झालं का मनासारखं तुझ्या आता?
हं, बस. हो.